आपले उपवासाचे राजगिरा आणि शेंगदाण्याचे लाडू आपले तयार झालेले आहेत. टोटल वीस लाडू झालेले आहेत एवढ्या प्रमाणात. तुम्हाला मी दाखवते. हे बघा, मस्तपैकी असे आपले उपवासाचे लाडू तयार झालेले आहेत. मस्तपैकी आपले झालेले आहेत लाडू आणि उपवासाचे लाडू आहे वाटतच नाही. तुम्हाला मी एक टेस्ट करून दाखवते. हम्म, खरंच पौष्टिक असे उपवासाचे लाडू आहेत. नमस्कार, मी आरती माझ्या अन्नपूर्णा यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत करत आहे. आज मी तुम्हाला पौष्टिक असे उपवासाचे लाडू दाखवणार आहे, राजगिरा आणि शेंगदाण्याचे लाडू. व्हिडिओ संपूर्ण बघण्याच्या अगोदर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा संपूर्ण व्हिडिओ आवडल्यास तुमच्या मित्रपरिवारांना सगळ्यांना शेअर करा. आता मी साहित्य सांगत आहे. एक कप शेंगदाणे घेतलेले आहेत, दोन कप राजगिराच्या लाया घेतलेल्या आहेत आणि दीड कप गूळ घेतलेला आहे. आणि या राजगिराच्या लाया तुम्हाला चणे शेंगदाण्यांच्या स्टोअरमध्ये मिळतील, बाकी इतर कुठे मिळणार नाही. वर्षभर त्यांच्याकडे या राजगिराच्या लाया उपलब्ध असतात. तुम्ही नक्की हा उपवासाचा लाडू पौष्टिक असा नक्की बनवा. कढई गरम करत ठेवलेली, गॅस स्लो करत आहे आणि शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहे. जोपर्यंत शेंगदाणे खरपूस असे भाजून होत नाही तोपर्यंत आपल्याला स्लो गॅसवर भाजून घ्यायचे आहे. हलकेसे डाग येऊ लागलेले आहेत शेंगदाण्यावर. अजून आपल्याला चांगले खरपूस असे भाजून घ्यायचे आहे. शेंगदाणे छानपैकी लालसर असे भाजले गेलेले आहेत आणि हे बघा, दाखवते तुम्हाला, लगेच साल अशी निघत आहे आणि आपले खरपूस असे शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. लक्षात ठेवा, स्लोच गॅसवर आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत खरपूस. जर तुम्ही फास्ट गॅसवर शेंगदाणे भाजलात तर वरून लाल दिसतील पण आतमधून कच्चे राहतील आणि हे दीड महिना उपवासाचे लाडू राहणार नाही. त्यामुळे शेंगदाणे स्लोच गॅसवर छानपैकी असे लालसर असे भाजून घ्यायचे आहेत. ताटामध्ये शेंगदाणे काढून घेते. आता आपण राजगिराच्या लाया भाजून घेऊया. राजगिराच्या लाया ऑलरेडी भाजलेल्या असतात, पण आपल्याला लाडू बनवायचे आहेत आणि दीड महिना चांगले टिकवण्यासाठी आपल्याला हा राजगिराच्या लाया चांगले एखाद मिनिटं आपण भाजून घेऊया. तीन ते चार मिनिटं मी राजगिराच्या लाया भाजून घेतलेल्या आहेत, त्याही स्लो गॅसवर. हे बघा, कढईमध्ये मी राजगिराच्या लाया घालत आहे. शेंगदाणे पूर्णपणे थंड झालेले आहेत. साल न काढताच मी मिक्सरला पल्स मोडवर ग्राइंड करणार आहे. जाडसर आपल्याला कूट बनवायचा नाही आहे. जर तुम्हाला साल काढायची असेल शेंगदाण्यांची तर तुम्ही काढू शकता. शेंगदाण्याचा कूट केलेला आहे, तुम्ही बघू शकता, जाडसर अजिबात नाही आहे आणि पल्स मोडवर ग्राइंड केलेला आहे. तो घालायचा आहे कढईमध्ये. गूळ घालायचा आहे दीड कप, बारीक चिरा, त्यामुळे लाडू पण आपल्याला वळवताना बरं पडतील. एकदम तीन साहित्यामध्येच आपले हे उपवासाचे राजगिराचे लाडू तयार होणार आहेत. एकदम झटपट असे तयार होतात आणि मुलांना वेगवेगळं खायला आवडतं. तर तुम्ही हा उपवासाचा राजगिरा आणि शेंगदाण्याचा लाडू नक्की बनवा. लाडू चांगले वळवण्यासाठी, आपला गूळ चांगला एकजीव होण्यासाठी राजगिरामध्ये आणि शेंगदाणा आणि गूळ पूर्ण एकजीव होतील, त्यामुळे आपल्याला मिक्सरमध्ये ग्राइंड करायचं आहे. पल्स मोडवरच आपल्याला ग्राइंड करायचं आहे. जसं आपण शेंगदाणे पल्स मोडवर ग्राइंड केले अगदी त्याच प्रकारे. एकदम छानपैकी गूळ आणि राजगिरा आणि शेंगदाणे ग्राइंड केलेले आहे पल्स मोडवर. आता मी कढईमध्ये काढून घेते. शेवटची बॅच सुद्धा ग्राइंड केलेली आहे. मिश्रण ग्राइंड केलेलं आहे. आता आपले लाडू वळतील. आपण कसं बघायचं हे बघा, हे पीठ घ्यायचं, मुठीत येत आहेत आपले हे असे लाडू, म्हणजे समजून जा एकदम परफेक्ट असं ग्राइंड झालेलं आहे आणि मी योग्य प्रमाण सांगितलेलं आहे. तर आपण लाडू का वळवायला घेऊया. आणि हे बघा, एकदम छानपैकी असे लाडू वळले गेलेले आहेत. आणि जर तुमचे लाडू वळत नसतील तर अर्धा चमचा तूप घ्यायचं आणि पिठा म्हणजे या मिश्रणामध्ये मिक्स करा आणि मग मिक्सरला ग्राइंड करा, मग तुमचे लाडू सहज वे-, वळतील. किंवा गुळाचं थोडंसं प्रमाण वाढवा. पण मी जे तुम्हाला प्रमाण सांगितलेलं आहे एकदम परफेक्ट असं आहे. दोन कप राजगिराच्या लाया, एक कप शेंगदाणे आणि दीड कप ऑर्गॅनिक गूळ म्हणजे काळा गूळ. तुम्ही साधा गूळ वापरलात तरी चालेल.
हे बघा, छानपैकी असा हा राजगिरा आणि शेंगदाण्याचा लाडू तयार झालेला आहे. ह्याच्याहून साईज मोठी करू नका, कारण का लहान मुलंही आवडीने हा शेंगदा उपवासाचा लाडू खातील आणि त्यामुळे त्यांच्यासाठी हा परफेक्ट असा शेप आहे आणि ह्याच्याहून साईज वाढवू नका. आता मी डिशमध्ये ठेवून देते. त्याचप्रमाणे आपल्याला वळवून घ्यायचे आहेत. थोडं थोडं घ्या आणि वळवून घ्या. एकदम सहज असे हे लाडू वळत आहेत आणि अगदी लगेच होतील वीस मिनिटात. हे बघा, जास्त वेळ पण लागत नाही आहे आणि काही झंझट नाही आहे. फक्त तुम्हाला राजगिराच्या लाया मार्केटमधून घेऊन आणावे लागतील बस, बाकीच्या गोष्टी आपल्या घरातच असतातच. हे बघा, त्या मी डिशमध्ये ठेवते. आपले उपवासाचे राजगिरा आणि शेंगदाण्याचे लाडू आपले तयार झालेले आहेत. टोटल वीस लाडू झालेले आहेत एवढ्या प्रमाणात. तुम्हाला मी दाखवते. हे बघा, मस्तपैकी असे आपले उपवासाचे लाडू तयार झालेले आहेत. हे बघा, आणि वाटतच नाही आपण ह्याच्यामध्ये राजगिरा घातलेला आहे आणि पौष्टिक असे असे लाडू तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकतात, मस्तपैकी आपले झालेले आहेत लाडू आणि उपवासाचे लाडू आहे, वाटतच नाही. तुम्हाला मी एक टेस्ट करून दाखवते. हम्म, खरंच पौष्टिक असे उपवासाचे लाडू आहेत. सकाळी स्पेशली लेडीजना सांगते, नक्की हा सकाळी उठल्यावर हा उपवासाचा लाडू नक्की बनवा आणि हा खा. खरंच बाकीच्या कामी काम करत असताना एनर्जी मिळेल, नक्की करा. आणि एकदम गुळाचं जे प्रमाण आहे परफेक्ट आहे. जर तुम्हाला गुळाचं प्रमाण कमी करायचं असेल तर तुम्ही करू शकता, पण परफेक्ट आहे. छान.